चारचाकी शिकण्यासाठी राज्य सरकार 5000 देत आहे. तुम्हाला ही गोष्ट माहीत आहे का? तसेच यासाठी कोणती कागदपत्रे लागणार जाणून घेऊयात. पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. महाराष्ट्र कामगार कल्याण अधिनियम 1953 अंतर्गत मंडळाकडे नोंदीत झालेला कामगार आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या कुटुंबियांसाठी वाहन चालक प्रशिक्षण आर्थिक सहाय्यता योजना राज्य शासनानं सुरू केली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही अटी आणि नियम असणार आहेत. या योजनेअंतर्गत ज्या कामगारांनी आणि कामगार कुटुंबीय सदस्यांनी शासनमान्य वाहन चालक प्रशिक्षण केंद्रामध्ये प्रशिक्षण पूर्ण करून कायम परवाना मिळविलेला असलेला अशा कामगारास आणि कामगार कुटुंबीय सदस्यास कमाल 5000 रुपयेपर्यंतची आर्थिक मदत लाभ म्हणून देण्याची मंडळाची ही योजना आहे. मंडळाकडून सदरील योजना नियम आणि अटीनुसार दिनांक 27 ऑक्टोबर 2025 पासून सुरू करण्यात येत आहे. ती अशी: अर्जदार हा महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळकडे नोंदीत आस्थापनेतील धारक कामगार कुटुंबीय असावा. ऑनलाईन अर्ज सादर करताना कामगार कर्मचाऱ्यांच्या घराजवळील किंवा कामगाराच्या आस्थापनेच्या ठिकाणापासून जवळचे कामगार कल्याण केंद्र निवडावं. निवासस्थान असलेला जिल्हा किंवा कामाच्या ठिकाणचा जिल्हा निवडून त्यानुसार केंद्र निवडावे. शासन मान्यताप्राप्त वाहन चालक प्रशिक्षण देणाऱ्या संस्थेकडे प्रशिक्षण पूर्ण करणाऱ्या कामगार व त्यांच्यावर अवलंबून असलेल्या कुटुंबियांना 5000 किंवा प्रत्यक्ष प्रशिक्षण शुल्क जे कमी असेल ते अर्थसहाय्य मंजूर करण्यात येईल. मोटर वाहन अधिनियमानुसार वाहन चालविण्याचा परवाना मिळवण्यास पात्र असलेल्या कामगार अथवा त्यांच्यावर अवलंबून असलेल्या व्यक्तींना सदर योजनेचा लाभ देण्यात येईल. ज्या कामगारांचं वार्षिक उत्पन्न कमाल 8 लाख रुपये एवढं आहे, अशा पात्र कामगार व अर्जासोबत जोडणे आवश्यक राहील. सदर योजना केवळ चारचाकी हलके वाहन चालवण्याच्या प्रशिक्षणासाठी अनुज्ञेय राहील. सदर योजनेच्या लाभासाठी पात्र प्रशिक्षणार्थींनी अर्ज करण्याच्या तारखेपासून मागील एक वर्षात विहित प्रशिक्षण पूर्ण करून अंतिम पक्का परवाना मिळविलेला असणं बंधनकारक राहील. तसेच अर्जासोबत या विहित कालावधीतील संबंधित शासनमान्य वाहन चालक प्रशिक्षण संस्थेची प्रशिक्षण शुल्क अदा केल्याची पावती व अंतिम पक्क्या परवान्याची साक्षांकित प्रत जोडणं बंधनकारक राहील. अर्जासोबत कामगार व त्यांच्या कुटुंबियांना ओळखीचा पुरावा म्हणून आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदार कार्ड, पासपोर्ट व वयाचा पुरावा म्हणून शाळा सोडल्याचा दाखला, जन्मदाखला यापैकी एक व प्रशिक्षणार्थी कामगार कुटुंबीय असल्यास पुराव्याकरता कुटुंबाचं रेशन कार्ड जोडणं बंधनकारक राहील. सदर योजनेकरता शैक्षणिक पात्रता, वय व शारीरिक सक्षमता मोटर वाहन विभागानं वेळोवेळी निश्चित केलेल्या नियम व अटीनुसार राहील. चारचाकी हलके वाहन चालविण्यासाठी मोटर वाहन विभागानं ठरवलेले न्यूनतम वय 18 वर्ष पूर्ण केलेलं असणं अनिवार्य आहे. कमाल वयोमर्यादा मोटर वाहन विभागाच्या नियमानुसार राहील.
सदर योजनेचा लाभ कामगार व त्यांच्यावर अवलंबून असलेल्या कामगार कुटुंबातील जास्तीत जास्त 2 सभासदांना देण्यात येईल. दिव्यांग स्वरूपातील शारीरिक योग्यतेसंबंधी मोटर वाहन विभागानं परवानगी व पक्का परवाना दिलेल्या सभासदांना या योजनेचा लाभ देण्यात येईल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबत इतरांना पण शेअर करा. तसेच याबाबतीत आपले काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.